नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी ए द्वितीय वर्ष मराठी ऐच्छिक अभ्यासपत्रिका सहावी, या सहाव्या अभ्यासपत्रिकेमध्ये आपण खापऱ्या चोर नावाचं लोकनाट्य पाहत आहोत. या लोकनाट्यामध्ये आपण आतापर्यंत खापऱ्या चोर हा खंडोबाच्या यात्रेला निघालेला आहे. त्याला सीताबाई, मामा आदी मंडळी येऊन भेटलेली आहेत. सगळी मंडळी मिळून जेजुरीला खंडोबाला यात्रेला ती निघालेली आहे. इथपर्यंतचा भाग आपण पाहिलेला आहे. अण्णाभाऊ साठेंचे हे लोकनाट्य खूप लोकप्रिय आहे. ग्रामीण लोकभाषेतून लिहिलेलं हे लोकनाट्य सामान्य रसिक श्रोत्यांना खूप भावतं, आवडतं आणि रसिक प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करून राहतं. म्हणूनच या लोकनाट्याची लोकप्रियता खूप आहे. या लोकनाट्यामध्ये भोलाराम नावाचा सावकार गोरगरिबांना, सामान्य लोकांना लुबाडण्याचं काम करत असतो. शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब यांना व्याजी पैसे देऊन त्यांच्या जमिनी, त्यांचं सोनं नाणं हडप करण्याचा प्रयत्न ह्या भोलाराम सावकारांनी केलेला आहे. सीताबाई ही त्यालाच बळी पडलेली आहे. तिच्या नवऱ्याने काही पैसे व्याजी काढले होते आणि तिची काही एक दोन एकर जमीन होती, ती एक दोन एकर जमीन त्या सावकाराने व्याजाच्या बदल्यामध्ये घेतलेली आहे. खापऱ्या चोर ही यालाच बळी पडलेला आहे. खापऱ्या चोरांचा बाप यांनी काही पैसे या सावकाराकडून काढले होते. या सावकारानं आप त्याची सगळी जमीन ताब्यात घेतली आहे आणि हा बाप वेडा होऊन मृत्यू पावतो. आईही त्याच्या पाठोपाठ मरते खापऱ्या चोराची. कुटुंबाची वणवा होते आणि हा खापऱ्या चोर पळून जातो आणि चोरी करायला लागतो, चोर होतो. हे सगळं भोलाराम सावकारामुळे सगळं घडतं.
आणि याला सा कारणीभूत भोलाराम सावकार आहे. या ठिकाणी शोषक आणि शोषित या दोन प्रवृत्तीचं चित्रण, या दोन दरीचं चित्रण मोठ्या मार्मिक रूपानं, वर्ग संघर्षाच्या रूपाने अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. कारण अण्णाभाऊ साठे हे मार्क्सवादी विचाराचे प्रवर्तक आहेत. मार्क्सवादी विचार सरणी त्यांनी खूप अभ्यासलेली आहे आणि मार्क्सचा दृष्टिकोन, मानवतावादी विचार, समतावादी विचार, बंधुप्रेम, मानवता, देशप्रेम, समता या सगळ्या मूल्यांचा विचार त्यांनी आपल्या साहित्यातून केलेला आहे. त्याचा पुरस्कारही त्यांनी केलेला आहे. या भोलाराम सावकाराकडं मामा नावाचं एक व्यक्तिमत्व आहे. ते विनोदी व्यक्तिमत्व, हे पात्र नोकर असतं आणि तो या भोलाराम सावकाराला सारखं टोचून बोलत असतो. भोलाराम सावकाराची इच्छा असते की यावर्षी आपल्याला लग्न एक करायचे आणि सरपंच व्हायचे गावाचा. सरपंच व्हायसाठी काय करावं लागतं? पैसा वाटावा लागतो. तुम्ही तर पैसा व्याजी देता, कसं निवडून येणार? आणि तो म्हणतो, नाही नाही, मी सरपंच झालो तर असं डाळ धूळ सगळं देईन, गावामध्ये लाईट लावेन. लाईटीवरून तो मामा म्हणतो की गावामध्ये चोर शिरलाय, काय खरं नाही. अरे बापरे, मी तर सोनं नाणं पैसा घरी आणून ठेवला आहे, चोर शिरलाय म्हटल्यानंतर काय करावं? आता संध्याकाळ झाली, मामा तू खडा पहारा कर, मी आडवा पहारा आतमध्ये करतो. त्याला सर्दी झालेली आहे, त्याचं अंग सणसणत आहे, कारण त्याने त्याच्या घोड्याने त्याला धोका दिलेला आहे. बहात्तर नखऱ्याचं घोडं आणि माणूस किती नखऱ्याचा असतो असं सावकार म्हणतो आणि त्यामुळे त्याचा अंग शहारून आलेला आहे. आणि तो म्हणतो, तू उभा पहारा कर, मी आडवा पहारा करतो. तितक्यात चोर येऊन जातो आणि मामा चोराला वाट दाखवून देतो. त्यावेळेला भोलाराम सावकाराला राग येतो, तू चोराला वाट दाखवून दिलंस. पाटील म्हणतो, कोण आलं होतं? चोर आला होता, चोराला पकडलं पाहिजे, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन केस करा असं हा पाटील म्हणतो. पाट पण भोलाराम म्हणतो, नाही नाही, पोलीस स्टेशनमध्ये वर्दी वर्गी देणार नाही, चोराशी झोंबी खेळू पण वर्दी देणार नाही आहे असं तो म्हणतो. तुम्ही चोर पकडला पाहिजे पाटील, सगळे मिळून आपण चोर पकडू असं म्हणतात आणि चोर पकडायला लागतो. दुसऱ्या प्रसंगामध्ये हा खापऱ्या चोर निघालेला आहे जेजुरीला आणि चोर पकडण्यासाठी सगळेजण गस्त घालायला लागलेले आहेत. खापऱ्या चोरही गस्त घालायला निघतो.
पाटील बंदूक घेऊन गज घालतो आणि गज घालताना खापऱ्या चोर हा भोलाराम सावकाराला भेटतो. त्यावेळेला तो कोण असं म्हटलं म्हटल्यानंतर मी दाम्या बाळ्याचा मळ्यामध्ये राहतो असं तो म्हणतो. धुळ्याच्या मळ्यामध्ये राहतो, बाळ्या आहे थाळ्याचा असं तो म्हणतो. आणि त्याला पटतं की हा खापऱ्या, भोलाराम सावकाराला पटतं की हा खापऱ्या चोर नाही आहे, तू काय कर माझ्या घरासमोर तो खडा पहारा कर, तू नक्की चोर पकडशील असं तो म्हणतो. म्हणजे या ठिकाणी खापऱ्या चोर स्वतःसमोर असताना सुद्धा तो कधी आपण चोर आहोत हे कुणाला ओळखू येऊ देत नाही आहे. लोकांना शंका आली तरीही तो अदबीन वागतो, शंकेचं निरसन करतो. कारण हा जेव्हा जेजुरीला निघतो तेव्हा या भोलाराम सावकाराला शंका येते की हाच चोर असला पाहिजे पाटील, याला पकडा तुम्ही. हा काही तो म्हणतो मी नाही चोर, मी देवीचा भक्त आहे. नाही नाही तुम्ही चोर आहात असं म्हटल्यावर गोंधळ घाला म्हणतो, गोंधळ घातला जातो. गोंधळ एवढ्या सुंदर पद्धतीने घालतात की हा कापऱ्या चोर वाटतच नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर इथपर्यंतचा भाग आपण पाहिलेला आहे. सीताबाईची आणि खापऱ्या चोराची चर्चा झालेली आहे, कसकशा पद्धतीनं तो, तो आणि प्रत्येकजण सीताबाई असो, मामा असो, भोलाराम सावकार असो, पाटील असो, प्रत्येकजण या चोराला शिव्या देत असतो. सीताबाई म्हणते चोर मरावा म्हणून मी नवस केलेला आहे. मामाही म्हणतो चोर मरावा म्हणून मी नवस केलेला आहे. आणि भोलाराम सावकारानं तर मला पन्नास रुपये दिलेले आहेत, चोर मरावा म्हणून सांग, दरवर्षी गोंधळ घालीन, जागरण करीन असं तो म्हणतो. तो म्हणतो मी तुमचं काय वाटोळं केलंय, खापऱ्यात चोर चोर असतो, तुम्ही चोरानं तुमचं काय वाटोळं केलंय. ती सीताबाई म्हणते काय झालं, चोर गावात शिरला, गावातली लोक पळायला लागली, माझा नवरा पळायला लागला आणि आडात पडून मेला, चोरामुळेच माझा नवरा मेला. तो म्हणतो चोरामुळं मे नवरा मेला, पण सावकारामुळं तुमचं शेत गेलं हे नाही का? आणि मी चोरी तरी का? तो सांगतो ह्या सगळ्या गोष्टी. आणि शेवटी मामाला मामा बी या सगळ्यामध्ये मिसळलेला आहे, मामाला मावशी केली जाते आणि हे सगळे निघालेले आहेत.
खापऱ्या म्हणतो आणि ऐकल्यानंतर हा मामा वाचणार नाही, नक्कीच तो चोर आडवा येणार. मामा म्हणतो कस काय वाघोबा, वाघ्या वाघ्या असतो हा, खापऱ्या वाघ्याचं रूप धारण केलेलं असतो खापऱ्यानं. सर्व म्हणतात वाघोबा सांगा काहीतरी तोड. खापऱ्या म्हणतो एक सांगतो मामा, तुम्ही आत्ताच चटकन लुगडं नेसा, बस सारी कटकन पटकन टळती आहे बघा आटपा. मामा लुगडं नेसू आणि हो. खापऱ्या आणि मुरळी व्हा बस, मोहर देव आहे म्हणजे मी मुरळी हो. जान पारी का बकरी प्यारी बोला, जान प्यारी नेसा मामा लुगडं. सर्वजण म्हणतात मामा ऐका चोर वंगाळा आहे. मामा बरोबर म्हणतो लुगडं कुठनं घ्यावं, सीताबाईपासनं लुगडं घ्या. सीताबाई म्हणते पण डोंगरावर गेल्या गेल्या माझं परत दिलं पाहिजे हो, नाहीतर नाहीतर काय जलंबर मी लुगडं नेसणार आहे काय. अहो बाई वक्ताला लाज नसती. सीता लुगडं देते, ते घेऊन मामा पडद्याआड जाऊन नेसून लाजत लाजत येतो. भले मामा म्हणा बापानो सदानंदाचा येळकोट घ्या. आणि ही सगळी खापऱ्या चोर मामा सर्व मंडळी निघालेली आहेत. आणि निघाल्यानंतर वाटामध्ये पाटील आडवा झालेला आहे. हे वाघोबा जपून ह्योच आमचा मालक आतार देवा. मालक आणि म्हणजे भोलाराम सावकार आणि पाटील खापऱ्या चोरांना भेटतात. प्रत्येक जणाची चौकशी पाटील करतो, तुम्ही कोण तुम्ही कोण. खापऱ्या म्हणतो ही मावशी आहे, ही देवाची मुरळी आहे, साऱ्या मुरळ्यात ही गव्हर्नमेंट आहे बघा. आणि मामा म्हणतो हे वाघोबा जपून ह्योच आमचा मालक आतार देवा. खापऱ्या म्हणतो हळू तुमचा मालक, पण भलतीच लाजरी दिसती या, ती पहिल्यापासूनच लाजोळ आहे देवा. भोला म्हणतो म्हणजे लाजाळू कोंबडी बाजारात अंडी घालणारी तीच ती हीच का? खापऱ्या म्हणतो होय महाराज, ही देवाची मानाची मुरळी आहे. भोला म्हणतो आणि तुमच्यापैकी चोर कोण आहे रे? खापऱ्या म्हणतो मल्हारी मार्तंडा देवा, चोर आमच्यावनी असतो का? पाटील तर मग चोर कसला असतो रे वाघोबा, चोराला काय शिंगा असत्या? खापऱ्या सरकार आम्ही गरीब आहे, चोर गरीब नसतो, ते तुफान I T तुफान तुमान घालतो, आय टीत हिंडतो, पैशाची पिशवी उशाला घेऊन निघतो. बोला खोटं खोटं पाटील, हा दाबीस आहे, हा चोर असावा, मला याचा संशय येतोय, पकडा याला. आणि भोलाराम सावकार शिंकतो.
पाटील, ह्योच चोर पकडू म्हणताय? म्हणजे तो चोर असाच होता, फक्त याला दाढी नाही. मग शेवटी मी चोर नाही असं म्हणतो. त्याला गोंधळ घालायला लावतात, सुंदर गोंधळ घालतात, चोर निघून जातो. हा काही चोर नाही असं वाटतं. पण पाटील जेव्हा सगळे निघून जातात तेव्हा हा भोला म्हणतो, पाटील भगत गेले देवाच्या नावानं शंख करीत, पण हाच चोर आहे. चोराच्या मनात चांदणं असतं पाटील. नव्हे चोरणी साव मी समजायची अक्कल मला आहे पाटील. भोलाराम सावकार म्हणतो, चोर आणि सावध याच्यामधलं फरक समजायची मला अक्कल आहे आणि हाच चोर असावा असं मला वाटतं. त्याला पकडू चला, ठीक ठीक तसं करू. तो जत्र जत्रा करून परत येणार याच मार्गानं, आपण या मार्गानं आल्यावर त्याला पकडू. सीता म्हणते, पण मी म्हणते आपण जत्रा करून परत आलो, आम्हाला चोरांना अडवलं कसं नाही? खापऱ्या म्हणतो, कसं अडवणार? तो चोरच आपल्या टोळक्यात होता, मग काय करणार बिचारा? सीता म्हणते, हा खरं म्हणता का काय? अहो देवाच्या व. सीता म्हणतो, चोर आणि आमच्या टाळक्यात कोण हो त्यो? तो तो मीच. अहो मीच चोर. आश्चर्य, आणि तुम्हीच? खरं मीच चोर, खापऱ्या चोर. सीता, ऐकावं ते नवलच, तुम्ही खोटं सांगताय. खापऱ्या म्हणतो, भले खरं सांगतोय, त्याला खोटं म्हणताय? जगच उपराट आहे आणि खोटं सांगितलं की खरं म्हणतात. सीता, अव मग तुम्ही आमासनी लुटलं नाही? खापऱ्या म्हणतो, सीताबाई आपल्या टोळीत शिळ्या भाकरी, झुणक्या, चिंध्या याशिवाय काय होतं, काय लुटायचं? मग माणसं तुम्हाला का भीती ती? ते त्या माणसाचीच ठावं. चोर बी माणूसच असतो, हे माणसाने इसरत्यात, वेड्यावानी पळत्यात. पैशावाल्या परेस कंगाल माणूसच चोराला भीतो. आता व अव तुम्ही चांगल्या माणसावानी बोलताय की मग चोरी का करता? सीताबाई, मी मूळचा चोर नव्हतो. मी या कुंदलपूरचा सनगरवाडीचा. तिथं माझी जमीन होती, घर होतं, पण त्या भोलारामानं सारंच एक जात लुबाडलं. मग माझ्या बापाचं डोसकं फिरून तो मेला. बाप मे- <coughs> मेला तसं आई गेली आणि गाव सोडून परागंदा झालो. त्याला आता <coughs> बारा वर्षे झाली. सीता म्हणते, आता तुम्ही चोरीचा धंदा करता नाही का? मग काय करणार? आता चोऱ्या करीत करीत गावाला आलोय. आता भोलारामाची चोरी करून ह्या चोरीचा धंदा मी सोडणार आहे. म्हणजे त्यानं तुमची जमीन घेतली म्हणून तुम्ही त्या भोलारामाची चोरी करणार? तसंच म्हणा पाहिजे तर. पण खरं म्हणजे त्या भोलारामानंच मला चोरी करायला शिकवलं. सीताबाई, ह्यो कुणीतरी इकडंच येतोय.
सीताबाई, तुम्ही बाई त्या झाडाच्या आड दडा, पळा. पाटील आला, रामराम, वाईट भानगड हाय म्हणून पळतोय. खापऱ्या, घ्या मग तर कोणीच नाही बघा. पाटील, तुम्ही कोण आहे सा? पाटील म्हणतो, तुम्ही कोण आहे सा? खापऱ्या म्हणतो, मी मी वाघ्या हाय खंडोबाचा. पाटील, मग हरकत नाही, तुम्ही देवाची माणसं म्हणजे भ्याचं नाही मला. खापऱ्या, हो बसा आणि सांगा तुमची भानगड. खरं सांगू का, मी हाय चोर. खापऱ्या म्हणतो, चोर? अरे बाप रे, पळू लागतो. म्हणजे सीताबाईला आपल्या जीवनाची सारी कहाणी खापऱ्या चोर सांगतो. पुढं काय घडतं ते आपण नंतर पाहू, इथंच थांबू.